मांडा की नाही मांडा? परंतु आपल्याला हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की आदिवासी हा हिंदू नाही आहे. आपण फॉलो करतो का? नाही करत. जातीय जनगणना होणार आहे. जनगणनेमध्ये तुमच्या घरातले देव चेक केले जाणार आहे आणि जेव्हा तुमच्या जवळचं आरक्षण जाईल तेव्हा तुम्हाला समजणार आहे की आरक्षण काय होतं. आज मराठा जे मेले त्यांचे पान घडून आणल्यानंतर तेच आपल्या घरात राहायचे. मी तर बघितले, माझ्या घरी आहे, तुमच्याकडे आहे की नाही माहित नाही. चिठ्ठ्या चालू झाल्या, बोलायचं तर भरपूर आहे. वहिनीनं बोलवलं आम्हाला, आम्ही तर बोलूच, मग आम्हाला बोलवलं काय आहे की नाही? ठीक आहे, तरी आटोपतो पाच मिनिटात. तर बघा, आज आम्ही तर धन्यवाद देतो बंजारा समाजाला की त्यांनी याला अल्टिमेटम दिला आहे की तुम्ही जनजातीय गौरव दिवस साजरा करा. आता कुठंतरी आम्हाला आदिवासी समजायला लागला आणि याच्यात पुन्हा तुम्ही जनजातीय गौरव दिन साजरा करा हे उपक्रम राबवले. आतापर्यंत आम्हाला छाती ठोकपणे आदिवासी म्हणूनच समजा सांगायला कुठेतरी लाज वाटत होती, जयस्वामला लाज वाटत होती, परंतु कुठेतरी आम्हाला आरक्षणाची आज जाणीव व्हायला लागली, तेव्हा कुठे आम्ही एकत्र आलो. नाहीतर आतापर्यंत जर बंजारी समाजानं उठाव केला नसता, धनगर समाजानं उठाव केला नसता तर आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या. मतभेद आहे. सप्तरंगी आपला फळापेनचा झेंडा लागलेला आहे. या फळापेन मध्ये हे जे सल्ला शक्ती चिन्ह आहे याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? माहिती आहे? नाही माहिती. या फळापेन शक्तीमध्ये ह्या पंचतत्व एर तोडी अतिवडी, अग्नी, वायू, आकाश, जल, जमीन या पाच तत्वाच्या पलीकडे ही सृष्टीच नाही आहे. आणि जे चिन्ह आहे जे हे दाखवत आहे त्यात ते मायबाप आहे, आई आणि बाप. बाप मायबाप. आपला जन्म हा आपल्या आईवडिलांपासून झाला आणि या पाच तत्वांनी आपलं शरीर बनलं आहे. याच्या पलीकडे काहीच नाही. हे तुम्हाला कोयापुणे गोंडी संस्कृती शिकवते. या संस्कृतीतले आपण जे पेन संस्कृतीतले वावरणारे लोक आहोत, हे आपल्याला पहांदी पारी कुपार लिंगू यांनी दिलेली संस्कृती आहे आणि ती संस्कृती अनंत काळापासून चालत आली आहे. मी हे एवढं का सांगत आहे? कारण आपल्यातला आपला भाव ओळखायचा आहे. आज जे आपण एकत्र आलो आहे हे सदैव एकत्र राहिलो पाहिजे. त्याकरिता बिरसा मुंडाबद्दल सगळे बोलतील.